गुंडा विरोधी पथकाची यशस्वी कारवाई, गावठी कट्टा व जिवंत काडतुसासह. नाशिक शहरात अवैध शस्त्रास्त्र बाळगणाऱ्या गुन्हेगारांवर धडक कारवाई करण्याच्या आदेशानुसार गुंडा विरोधी पथकाने महत्त्वपूर्ण कारवाई केली आहे. गंगापूर परिसरात गुप्त माहितीच्या आधारे कारवाई करीत गावठी कट्टा आणि जिवंत काडतुसासह एका इसमाला अटक करण्यात आली आहे. नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशानुसार गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव आणि सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडा विरोधी पथकाने गंगापूर परिसरात गस्त वाढवली आहे. सात जानेवारी रोजी कवडे गार्डन, बालाजी मंदिर रोड येथे एक इसम गावठी कट्टा घेऊन येणार असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांच्या नेतृत्वाखाली पथकाने त्या ठिकाणी सापळा रचला. गंगापूर गावातील चोवीस वर्षीय सनी जाधव सनी संजय कटारे याला पाठलाग करून अटक करण्यात आली आहे. तपासणी दरम्यान त्यांच्याकडे कोणताही परवाना नसताना एक गावठी कट्टा आणि एक जिवंत काडतूस जप्त करण्यात आले असल्याची माहिती मिळाली. जप्त केलेल्या मालाची अंदाजे किंमत एकतीस हजार रुपये आहे. अवैध शस्त्र बाळगण्याबाबत कटारे विरोधात गंगापूर पोलीस ठाण्यात हत्यार कायद्याअंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आलाय, तर पुढील तपास गंगापूर पोलीस ठाण्याद्वारे केला जातोय. प्रशंसनीय कामगिरी. ही धाडसी कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव आणि सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस उपनिरीक्षक गुंजा सगळे आणि पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, सुनील आडके, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, प्रवीण चव्हाण, अशोक आघाव, राजेश राठोड व सुनीता कवडे यांनी पार पाडली आहे.
माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी गुंडाविरोधी पथकास आदेशित केले आहे की नाशिक शहरातील गुन्हेगारावर बारकाईने नजर ठेवून अ, त्यांच्यावर कारवाई करण्याबाबत. त्या अनुषंगाने मागील पंधरा ते वीस दिवसापूर्वी गंगापूर गावामध्ये काही इसमामध्ये वाद झाल्याबाबत गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार अशोक आगाव यांना माहिती मिळाली होती. सदरच्या माहितीच्या अनुषंगाने आम्ही सदर परिसरामध्ये बारकाईने लक्ष ठेवून गुन्हेगारावर नजर ठेवली असता आज रोजी आम्हास सनी संजय कटारे या इसमाकडे गावठी कट्टा असल्याबाबत माहिती मिळाली. सदरची माहिती आम्ही माननीय D C P crime Prashant Bachhav sir, माननीय E C P crime Shri Sandeep Mitke sir यांना देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली गंगापूर गावामध्ये सापळा रचून सनी संजय कटारे यास ताब्यात घेतले असता त्याच्याकडे एक गावठी कट्टा व एक जिवंत काडतूस मिळून आले आहे. ग- त्यास ताब्यात घेऊन गंगापूर पोलीस ठाणे येथे अ, गुन्हा दाखल करीत आहोत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.